मतभेद पाटील ही सुरुवात आहे ही सुरुवात आहे आणि एक चांगला पाऊल आहे ओबीसी मराठा पाय बाय ही आज सुरुवात झालेली आहे आणि निश्चितच ही सुरुवात एक चांगलं रूप घेईल आणि विचार जर केला तर मरा जो मराठा समाज आहे त्याच्या खादा खादा देऊन मुस्लिम समाज ही त्याच्या पाठीशी उभा आहे तर काय होत की आता हळूहळू सगळ्या जातीची लोक एकत्र होत आहेत जे फक्त राजकारण बघत आहेत ते याच्यातून अल्पिक आहेत आणि आज जर आपण महाराष्ट्राची परिस्थिती जर पाहिली तर गावापर्यंत ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद फेटल्या आपण पाहतो हा कुठेतरी थांबावा मराठा आणि ओबीसी हा एकच आहे त्यासाठी हेमंत पाटील साहेब ओबीसी समाजाचे नेते यांनी आज मनोज दादा पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी एक पत्रकार परिषद आयोजित केलेली होती या पत्रकार परिषदेमध्ये पाटील साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की ओबीसी समाज हा मनोज दादा पाटील यांच्याबरोबर राहणार आहे आणि आज मनोदा तारांगी पाटलांचा उपोषणाचा नववा दिवस आहे त्यांची तब्येत घालवलेली आहे अद्यापही सरकारने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे यामुळं जर आरक्षण मागून जर मिळत नसेल उपोषण करून जर मिळत नसेल तर आता निवडणुका लढाव्या हो लागतील हे असं मराठा समाजाला वाटतंय मनोदा जरांगे पाटलांनाही वाटते आणि त्यांची भूमिका देखील हीच असणार आहे जर ज्यावेळेस मराठा समाज हा निवडणुका लढणार आहे तर फक्त मराठा समाज म्हणूनच नाही तर ओबीसी समाजातील बाकीचे घटकही बरोबर घेऊन निवडणुका लढवायचं ठरवलेलं आहे आज आम्ही पुण्या या ठिकाणी ओबीसी व मराठा हे एकच आहेत असा नाराज पुण्यापासून आम्ही सुरुवात केलेला आहे माननीय मनोज जरंगे पाटील हे त्यांच्या मूळ गावी ते उपोषणाला बसलेत मराठा आरक्षणासाठी जे बसलेत त्यांना आमचा जाहीर जाहीर पाठिंबा ओबीसीच्या माध्यमातून जाहीर करत हो। आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या ओबीसीच्या माध्यमातून आम्ही पंचवीस जागा मान्य जारांगी पाटील साहेबांना मागणार आहोत आणि आमचं जे राजकीय पुनर्वसन जे ओबीसीचं न झालं आता पण झालेलं नाही ते राजकीय पुनर्वसन करण्यासाठी म्हणून जारांगे पाटील साहेबांच्याकडे आम्ही पंचवीस जागेची मागणी करून आमच्या पंचवीस कशा निवडून येतील त्या संदर्भात आमचं ध्येय राहणार आहे इतर ओबीसी जे नेते आहेत मरा ते मराठा आरक्षणालाच मुळात विरोध करत असताना तुम्ही इथे ओबीसी कडनं पण त्यांचं जसा सपोर्ट दाखवत त्याच्या मागे काय आता कसं आहे की आतापर्यंत तुम्हाला माहिती असेल की ओबीसी मध्ये अनेक जातींना घेतलेलं आहे मागील महिन्या मागील वर्षी सुद्धा केंद्र सरकारने मला पंचवीस जाती घेतल्या प्रत्येक वेळेला ते जातीला मध्ये घेतात मग मराठा समाजाला का घेत नाही मराठा समाजामध्ये सुद्धा काही आर्थिक दुर्बल घटक आहेत ना त्यांचे युवक सुद्धा आता त्यांना शिक्षण आहे सगळं आहे पण गुणवत्ता नसल्यामुळे त्यांना मागं पडतं पदोन्नती त्यांना मिळत नाही ओबीसी मराठा समाजातील अनेक असे युवक आहेत त्या युवकांचं सुद्धा नोकरीमध्ये पदोन्नतीमध्ये राजकीय याच्यामध्ये पुनर्वसन होणं गरजेचं आहे आणि ओबीसी ओबीसीची मागणी आजपासून आम्ही चालू केलेली की, की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घ्यावं ओबीसीना जर घेतलं मराठा समाजाला जर ओबीसीमध्ये घेतलं तर ओबीसीची ताकद वाढणार आहे आणि ओबीसीचं त्यामुळं बळ वाढणार आहे आणि जे लोक आहेत ओबीसी त्यांचा कुठलाही सर्वसामान्य ओबीसीचा मराठा समाजाला ना नाही नकारात्मक नाही हे सहज सर्व ओबीसीचे लोक म्हणतायत की मराठा समाजाला आपल्या ओबीसी मध्ये येणं गरजेचं आहे पण जे राजकीय आहेत छगन भुजबळ असतील लक्ष्मण हाके असतील किंवा अनेक कोण असतील ते राजकीय पुनर्वसन करतात त्यांची कशी मताची पोपोळी भाजावी कशी मतदान त्यांना व्हावं ओबीसीच्या माध्यमातून ते बघतायत पण सर्वसामान्य ओबीसीना मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेण्याची मागणी आहे